नमस्कार, Muraamba Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. श्री गणेशाय नमः. शिवचरणी प्रार्थना. मी तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवत आहे, गुलगुले गोड भजे. याच्यासाठी मी एक वाटीभर गूळ घेतलेला आहे, पाणी घेतलेलं आहे. हा गूळ मी भिजवणार आहे, याचं पाणी करून घेणार आहे. गूळ विरघळला आहे, थोडं मीठ घालायचं, थोडा सोडा घालायचा, थोडा जास्त नाही. आता ही वाटीभर कणिक घेतली आपण, त्याच्यामध्ये भिजवणार आहे. चांगलं भिजवायचं, गोळे नाही होऊ द्यायचे त्याचे. आपलं गुलगुल्याचं भिजवणं झालेलं आहे. तेल गरम करायला ठेवू आता आपण. आता हे तेलामध्ये, तेल तापलेलं आहे, भज्यासारखं टाकायचं याच्यामध्ये. मोठे मोठे टाकायचे, पण गुलगुला मोठा असतो. तयार झाले आपले हे गुलगुले. आणि आख आषाढ महिन्यात करतातच आवर्जून. हे झाले आपले गुलगुले. गुलगुले तयार झाले आपले, बघा.